उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
शेवगेडांग येथे आमदार हिरामन खोसकर यांच्या शुभ हस्ते सामाजिक सभागृहाचे उद्घाटन. झारवड बुद्रुक दापूर गावचे उपसरपंच सोमनाथ बोराडे यांनी दिली स्वतःची जागा धम्मदान. इगतपुरी तालुक्यातील शेवगेडांग येथे सामाजिक सभागृहाचे आमदार हिरामन खोसकर यांच्या शुभ हस्ते नुकतेच उद्घाटन करण्यात आले. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत लोकप्रिय आमदार सन्माननीय हिरामन खोसकर यांच्या प्रयत्नाने आणि आर पी I युवक तालुकाध्यक्ष योगेश भरीत यांच्या पाठपुराव्याने शेवगेडांग येथील हा सामाजिक सभागृह मंजूर करण्यात आला. हा सभागृह बांधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा झारवड बुद्रुक दापुरे गावचे उपसरपंच सोमनाथ बोराडे यांच्या वतीने धम्मदान म्हणून स्वतःची जागा देण्यात आली. यामुळे सर्व स्तरातून सोमनाथ बोराडे यांचे भरभरून कौतुक होत आहे. तसेच विविध सामाजिक धार्मिक कार्यात बोराडे यांचा सिंहाचा वाटा असतो. दरम्यान यावेळी प्रमुख मान्यवर ग्रामविकास अधिकारी नीता कोळी, ग्रामपंचायत सदस्य संघटनेचे तालुका अध्यक्ष अनिल उन्हवणे, बौद्ध समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजयराज चंद्रमोरे, उपाध्यक्ष रवींद्र पवार, घोटीचे माजी सरपंच मदन रुपवते, श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस संजय शिंदे, टाकेगावचे माजी सरपंच मच्छिंद्र दोंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत सोनवणे, राहुल जगताप, अतिश पंडित, कुंडलिक बोराडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तर पंकज भरीत, दशरथ गांगुर्डे, अनिल भरीत, रोहिदास भरीत, योगेश भरीत, सतीश भरीत, सोमा भवारी, बाळासाहेब भरीत, सागर दिवेकर, लहू पवार, अजय काळे, विजय मोंढे, संदीप चव्हाण आदी शेवगेडांग ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.